आज मी मस्त अशी सुक्या जवळ्याची चटणी तयार करणार आहे आणि हा जवळा अगदी एकदम फ्रेश आहे आणि एकदम बारीक आहे म्हणून चटणी तयार करणार आहे. चटणी ही दोन प्रकारची करणार आहे. ही चटणी आहे ती चांगली पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवलीत तुम्ही नुस तर छान स्टोअर करून ठेवली तर टिकते आणि लगेच जर तुम्हाला खायची असेल तर कांदा घालून तयार केली चटणी तर ही सुद्धा खूप छान लागते चवीला. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी सुका जवळ्याची चटणी तयार करणार आहे आणि हा जवळा एकदम असं बारीक आहे आणि खडकावर वाळवलेला आहे, त्याच्यामुळे ह्याची चटणी तयार करणार आहे आणि खूप छान होते चटणी. आणि चटणीमध्ये दोन प्रकार करणार आहे, एक कांद्यावर तयार करणार आहे, खूप छान लागते दोन्ही प्रकारची चटणी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आता चटणी बनवणार आहे सुक्या जवळ्याची. तर हा जवळा घेतलेला आहे आणि एकदम जवळा हा फ्रेश आहे आणि एकदम बारीक आहे आणि तो असा खडकावर वाळवलेला आहे, त्याच्यामुळे एकदम असं छान असा जवळा आहे. कुठेही त्याच्यामध्ये घाण वगैरे नाही. बाकी आपण जवळा घेतो त्याच्यामध्ये थोडीशी घाण माती वगैरे असते, पण हा खडकावर वाळवलेला जवळा आहे, त्याच्यामुळे कुठेही त्याच्यामध्ये कचरा वगैरे नाही, म्हणून ह्याची चटणी बनवणार आहे. एकदम छान आहे, फ्रेश. आता मी भाजून घेते हा जवळा. आता इथे तव्यामध्ये तवा गरम झालेला आहे, तर ही हा जवळा आहे त्याच्यामध्ये घातलेला आहे. तो गॅसचा फ्लेम स्लो करायचा आणि स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. पूर्ण जवळा आहे तो सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला पाहिजे, म्हणून स्लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे, नाहीतर करपेल आणि अर्धा आतून कच्चा राहील. पूर्ण भाजून घ्यायचा आहे. छान खमंग वास येईपर्यंत जवळ्याला भाजून घ्यायचं. तर जवळा आहे तो मी भाजून घेते. जवळा आहे तो भाजून झालेला आहे, व्यवस्थित स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. पूर्ण भाजलेला आहे जवळा, छान खमंग वास येतोय जवळ्याला, तेव्हा गॅस बंद करून घ्यायचं. तोपर्यंत भाजत भाजून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे भाजताना, म्हणजे जवळा आहे तो प्रत्येक व्यवस्थित भाजला जाईल. आता मी गॅस बंद करते आणि हा जवळा आहे तो थंड होऊन देणार आहे. नंतर मग मिक्सरला बारीक करून घेणार आहे. जवळा आहे तो भाजून झालेला आहे, थंड पण झालेला आहे एकदम. आणि इथे मी लसण घेतलेला आहे, थोडं लसण बारीक केलेलं आहे कापून, आणि मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी मी चिली फ्लेक्स टाकणार आहे. तर पहिल्यांदा आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे, पण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार नाही. हेच लसण, जवळा, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून बारीक करून घेणार आहे. आणि ही चटणी आहे ती चांगली आठ पंधरा दिवस टिकते, त्याच्यामुळे जास्तच केली तरी काय हरकत नाही.
चटणी तयार झालेली आहे जवळ्याची. छान खमंग वास येतोय चटणीला आणि ही चटणी आहे ती जास्तच करून ठेवली तर पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. डब्यामध्ये ठेवायची, पॅक करून व्यवस्थित राहते. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी चिली फ्लेक्स मिक्स करणार आहे, एक अर्धा चमच. आता ही एक प्रकारची चटणी तयार झालेली आहे, ही जास्त दिवस स्टोअर करू शकता. आणि आता मी लगेच जर तुम्हाला खायची असेल तर कांद्यावर परतून जरा दुसऱ्या प्रकारची चटणी तयार करणार आहे आता लगेचच. आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. जर ही लगेच चटणी खायची असेल तुम्हाला तर अशा प्रकारे करू शकता. थोडीशी अगदी चिमूटभर हळद घालून घेणार आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेते. चटणीमध्ये मीठ घातलेलं आहे पण कांदा घातलेला आहे म्हणून कांद्याच्या साठी मीठ थोडंसं घालून घ्यायचं आहे चिमूटभर. आणि कांदा आहे तो आता मऊसर झालेला आहे तर लगेचच ती चटणी घालून घेणार आहे. कांदा फक्त मऊसरच करून घ्यायचा आहे, जास्त तयार करून घ्यायचं नाही. तर चटणी घालून घेणार आहे. चटणी घालून घेतलेली आहे, फक्त ढवळून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे सुद्धा तुम्ही चटणी तयार करू शकता किंवा नुसतीसुद्धा ती खाऊ शकता कांद्यात न मिक्स करताना. आता मी गॅस बंद करून घेते. सुक्या जवळ्याच्या दोन प्रकारच्या चटण्या तयार झालेल्या आहेत. खूप दोन्ही प्रकारची चटणी खूप छान लागते चवीला. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.